पुन्हा एकदा माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मसाले भात. ध्रुवीचे पप्पा घरी नसतात तर एकटीने काय बनवावं विचार पडतो. तर ध्रुवीसाठी आणि माझ्यासाठी आज मी बनवलेला आहे मसाले भात. तो मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करत आहे. तर इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये तेल, जिरं, मोहरी आधीच टाकून दिलेलं आहे. आता यामध्ये मी ॲड करणार आहे बटाटे, फुलकोबी, टमाटर, कांदा, लसण हे सगळं मी एकत्रच ॲड केलेलं आहे. आता याला छान सॉटे करायचं आहे आपल्याला. जोपर्यंत हे छान शिजत नाही तोपर्यंत आपल्याला हे सॉटे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले ॲड करायचे आहे. तर छान चम्मचनी आपण याला व्यवस्थित 1-2 ते 3 मिनिट सॉटे करून घ्यायचं. तर फ्रेंड्स, माझ्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा. माझं चॅनल नवीन आहे, ग्रो होण्यासाठी मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर आता आपलं हे बटाटे कांदा मिक्स छान छान कुक झालेला आहे. यामध्ये मी आता मसाले ॲड करत आहे. तिखट, हळद, धने पावडर, गरम मसाला थोडा टाकलेला आहे कारण की मी ध्रुवीलासुद्धा देणार आहे, आणि थोडं चवीपुरतं मीठ. यालासुद्धा छान मिक्स करायचं आहे. इथे मी स्पीड वाढवलेली आहे कारण की व्हिडिओ जास्त लाँग मला करायचा नाही आहे. तर इथे छान मिक्स करायचं आहे मसाले कांदा बटाट्यांमध्ये व्यवस्थित. तर इथे छान मसाले मिक्स झालेले आहे. या स्टेपमध्ये आपल्याला ॲड करायचे आपले तांदूळ. तर मी ते बासमती तांदूळ यूज केलेले आहे, बारीक बासमती आहे. तर यांना सुद्धा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ छान धुवून घेतलेले आहे मी. तांदूळसुद्धा मिक्स झालेले आहे. आता मसाले भात हा थोडा हेल्दी बनवण्यासाठी मी यामध्ये थोडे मखाणे आणि थोडे सोयाबीनची वडीसुद्धा ॲड केलेली आहे. यांनी आपला मसाले भात थोडा हेल्दी होईल आणि ध्रुवीलासुद्धा डिश हेल्दी खायला मिळेल. तर हे पण छान मिक्स झालेलं आहे. या स्टेपमध्ये आपल्याला ॲड करायचं आहे पाणी. मी इथे भात हा कढईमध्ये बनवत आहे, त्यामुळे आपल्याला हवं तेवढं आपण स्टेप बाय स्टेप पाणी टाकू शकतो. तर मी इथे सध्यापुरती एवढं पाणी ॲड केलेलं आहे.
इथे मी हवं तेवढं पाणी ॲड केलेलं आहे. आता आपल्याला मसाले भात हा 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचा आहे शिजण्यासाठी. तर आता आणि थोड्या थोड्या वेळाने आपल्याला बघायचं आहे की पाणी आपल्याला हवं की नाही. तर इथे भाताला उकळी आलेली आहे आणि इथे भात आपला थोडा कुक झालेला आहे. याला आपल्याला एक 5 ते 10 मिनिट आणखी कुक होऊ द्यायचं आहे. तर पुन्हा आपण एक थोडं झाकून ठेवायचं आहे भात आणि 10 मिनिटांनी पुन्हा आपल्याला बघायचं आहे. आपला भात रेडी झालेला आहे. छान प्रत्येक हा तांदूळ मोकळा मोकळा झालेला आहे, कारण की मी ते बासमती यूज केलेला होता. तर आपला मसाले भात हा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. एकदम हेल्दी आहे, तुम्ही तुमच्या मुलांनासुद्धा देऊ शकता. इथे मी मसाले, तिखट हे सगळं कमी कमी वापरलेलं आहे. तर आता आपल्याला आपला भात हा सर्व करायचा आहे. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे भात. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज पाहण्यात इंटरेस्ट येत असेल, माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा, सपोर्ट करा, शेअर करा फ्रेंड्स. आणि माझ्या चॅनलमध्ये काही माझ्याकडून चुका होत असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा की ताई तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये या या वस्तू ॲड करा, मी नक्की प्रयत्न करेल. आणि आता भेटूया आपण आपल्या नवीन डिशसोबत. तर thank you friends.